ही पनीरची भाजी आपण मिक्सरचा वापर न करता मस्त ग्रेव्ही करून कुकरमध्ये केली आहे बरं का. आणि बघा दिसायला पण मस्त दिसतीये ना. तुम्हाला पनीर करायचं आहे पण कांदा टोमॅटो भाजणं, मिक्सरला वाटणं, मग ग्रेव्ही करणं या सगळ्या स्टेप्स करायच्या नाही आहेत, तर ही रेसिपी करा. करायला गेलं ना तर अगदी अर्ध्या तासामध्ये तयार होते आणि चवीला सुद्धा उत्तम लागते. करायला सोपा, उपलब्ध साहित्यात तयार होणारा पनीर मसाला. रेसिपी सोपी आहे, चला करूया.
नमस्कार यूट्यूबकर, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण मिक्सरचा वापर न करता छान ग्रेव्ही तयार करून पनीरची भाजी करतोय. आता या रेसिपीला नाव काय द्यायचं हे तुम्हीच ठरवायचं आहे बरं का, कारण ही खूप अचानक तयार झालेली रेसिपी आहे. तर झालं काय होतं सांगते. आमची ट्रान्सफर विशाखापट्टणमवरून अंदमानला होणार होती. पार्थ तेव्हा अकरा महिन्यांचा होता. मे महिन्याच्या शेवटी शेवटी आम्ही पोर्ट ब्लेअरला पोहोचलो. आणि कसं असतं, पोर्ट ब्लेअर म्हणजे एक बेट आहे, सामान पोहोचण्यासाठी तिथे जहाजाने सामान नेलं जातं. पंचेचाळीस दिवसांची एक प्रोसेस असते. आणि आम्हाला माहिती होतं की तिथं पोहोचल्यावर आम्हाला खूप मोजकीच भांडी लागणार आहेत. फ्लाईटने जायचं होतं, त्यामुळे फार भांडी जवळ ठेवता येत नव्हती. तर अगदी मोजकी भांडी माझ्याकडे होती. छोटासा कुकर, एक पातेलं, एक कढई, तवा, दोन तीन ताटल्या, चमचे, सुरी आणि बस एवढंच सामान, ग्लास वगैरे. मग तिथं पोहोचले. पार्थचा पहिला वाढदिवस होता जूनच्या पहिल्या आठवड्यात. आता दोन तीन मराठी कुटुंब ओळखीची झाली होती आम्हाला, त्यांना जेवायला बोलवायचं होतं, वाढदिवस आहे म्हणून. फार मोठा वाढदिवस करायचा नव्हता, पण तिथे भाज्या पण व्यवस्थित उपलब्ध होत नाही, कारण तिथे शेती होत नाही. त्यामुळे मग पनीर आणि चिकन या दोनच ऑप्शन माझ्याकडे होते. तर पनीर करायचं ठरलं, पण मग ग्रेव्ही कशी करू. शेजारणीकडे गेले तर ती पण ने ते पण नेव्हीवाले होते. ती म्हणाली आमची पण आत्ताच ट्रान्सफर झाली, आम्ही कालच सामान पाठवले, माझ्याकडे पण मिक्सर नाही आहे. ती हिंदी होती, आमची छान ओळख झाली त्या निमित्ताने आणि दोघींनी मिळून आम्ही ही तयार केलेली रेसिपी आहे की कुकरमध्ये पनीरची भाजी कशी करायची. त्यामुळंच मी म्हणलं की तुम्हाला याला नाव द्यायचं की तुम्ही याला काय नाव द्याल. माझ्या मते आपण याला पनीर मसाला म्हणू शकतो आणि याच पद्धतीने आपण हीच भाजी नाही तर मटार पनीर वगैरे सुद्धा करू शकतो. तर खूप सोपी रेसिपी आहे. तुमच्याकडे जर वेळ कमी आहे, ग्रेव्ही भाजून गार होऊन मिक्सरला लावण्यासाठीचा वेळ नाही आहे, तर हे तुम्ही करू शकता. अर्ध्या तासामध्ये अशा पद्धतीने पनीर तयार होतं. तर त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूयात. तर पनीर मॅरिनेशनसाठी आपण घेतलं आहे अर्धा किलो पनीर, त्याचे असे मोठे क्यूब केलेले आहेत. पाव चमचा हळद, अर्धा चमचा किचन किंग मसाला आणि अर्धा चमचा मीठ. पनीरची ग्रेव्ही करण्यासाठी आपण घेतलेत अर्धा चमचा जिरं, एक चमचा दालचिनी, एक मोठा चमचा आलं लसणाची पेस्ट, अर्धा चमचा हळद, एक ते दीड चमचा बेडगी मिरची पावडर, चवीपुरतं मीठ, तीन टोमॅटो बारीक कापून घेतलेत आणि तीन कांदे बारीक कापून घेतलेत.
आणि भाजीसाठी चवी वाढवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक टेबलस्पून धनेपूड, बेडगी मिरची पावडर एक चमचा, एक टेबलस्पून किचन किंग मसाला, एक टेबलस्पून कसुरी मेथी, तीन चार हिरव्या मिरच्या उभ्या चीर देऊन घेतल्यात, चवीपुरतं मीठ. जे पनीर घेतलं त्यातलेच दोन चार क्यूब्स मी घेतलेत, याला आपण परत वापरतोय, आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर स्टोरी ऐकली, साहित्य बघितलं, आता रेसिपीला सुरुवात करू. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पनीर मॅरिनेट करतोय. खरं तर त्यावेळी आम्ही पनीर मॅरिनेट केलं नव्हतं, पण परत परत मी हळूहळू याच्यामध्ये बदल केले. पनीर घेतलंय, त्यामध्ये घालायची हळद, मीठ आणि किचन किंग मसाला किंवा गरम मसाला. तर याला टॉस करून हे मसाले लावून घ्यायचे. तर हे बघा, हे मसाले पनीरला चांगले लागले गेले. याला दहा ते पंधरा मिनटं मुरवत ठेवू. तर आपलं पनीर मुरवत ठेवलंय, तोपर्यंत आपण यासाठीची ग्रेव्ही तयार करूया. आता एक कुकर तापत ठेवलाय, कुकर मोठाच घ्यायचा. त्यामध्ये घेऊयात तीन ते चार चमचे तेल. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रॉडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आणि मला आठवतंय त्यावेळी ही भाजी आम्ही तुपामध्ये केली होती, कारण जी शेजारीण होती ती बिहारी होती आणि ते लोक तुपामध्ये अशा भाज्या खूप करतात, तूप जास्त वापरलं जातं म्हणून. पण आज इथं मी तेलामध्येच करते. तर तेल तापलंय, यामध्ये घालूयात दालचिनी, जिरं, याला चांगलं फुलून द्यायचं आहे. जिरं फुललं तर यामध्ये घालूयात कांदा. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा परतत आला की यामध्ये घालू आलं लसणाची पेस्ट, किंवा तुम्ही असं आलं लसूण जाडसर ठेचून घातलं ना तरी चालेल. आम्ही तसंच घातलं होतं त्यावेळी, कारण पेस्ट करायला पण मिक्सर नव्हता. आलं लसूण पेस्ट आणि कांदा परतून घेऊ. कांदा खूप जास्त नाही, थोडा परतलाय. आता टोमॅटो घालूयात, मीठ घालायचंय आणि याला दोन मिनिटासाठी परतून घेऊ. तर हे बघा, टोमॅटो छान परतलाय, मस्त असं रटरट शिजतंय सगळं. यामध्ये आता घालूयात हळद, बेडगी मिरची पावडर, याला मिक्स करूया. थोडंसं पाणी घालतेय मी, अगदी एक अर्धी वाटी. याला मिक्स करून घेतलं. आता कुकरचं झाकण लावायचं आणि याच्या एक किंवा दोन शिट्ट्या घ्यायच्या. आपल्याला फक्त काय आहे, हे असं मॅश होत नाही ना, तर चांगलं शिजवून घ्यायचं आणि मग मॅश करायचं. दोन शिट्ट्या करूया. तर आपल्या कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्या, गॅस बंद करून मी त्याची वाफ जिरवायला ठेवलेली आहे. आता आपण जे पनीर मॅरिनेशनसाठी ठेवलं होतं ना, दहा मिनटं झालेली आहेत, ते फ्राय करून घ्यायचं आहे. तर पॅनमध्ये दोन चमचे तेल घेतलं आहे. तेल चांगलं तापलं की यामध्ये घालायचं आहे पनीर. जास्त पनीर आहे त्यामुळं मी अर्ध अर्ध बॅच घेणार आहे आणि फ्राय करणार आहे. त्यावेळी आम्ही डायरेक्ट पनीर वापरलं होतं, त्यामुळं मॅरिनेशन केलं नाही. आत्ता मी मग थोडेसे बदल केले. आता याच्यावर हलके डाग येईपर्यंत याला फ्राय करूया. तर मला वाटतंय की सगळं पनीर बसेल, कारण पॅनमध्ये जागा आहे, त्यामुळं मी एकाच वेळी सगळं पनीर फ्राय करते.
तुमचं जर पॅन लहान असेल ना तर सरळ दोन बॅचमध्ये करू शकता. तर हे बघा, पनीर छान असं सगळीकडनं एकसारखं असं फ्राय झालेलं आहे. गॅस करूयात बंद आणि हे पनीर तेलातनं बाहेर काढून घेऊ. तर कुकरची वाफ जिरलेली, आपण याला उघडून बघूया. तर हे बघा, आपले सगळे जे काही जिन्नस होते ना ते छान असे शिजले गेलेले आहेत. आता मी गॅस परत चालू करते. सुरुवातीला गॅस जरा मोठाच ठेवला आहे आणि आपल्याला याला आता चांगलं मॅश करून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटं याला चांगलं मॅश करायचं, जेणेकरून याची छान अशी ग्रेव्ही तयार होईल. तर इथं मी मॅशर वापरते, चमच्याने वगैरे सुद्धा छान मॅश होतं. तर हे बघा, काय मस्त मॅश झालेलं आहे आणि छान अशी ग्रेव्ही पण तयार झाली आहे बरं का. कुकरमध्ये शिजवल्यामुळं काय होतं ना, एकदम ते इतकं मऊ शिजलं जातं की त्याला छान असा थिकनेस येतो, दाटसरपणा येतो आणि ते चांगलं मॅश पण होतं. आता याने छान तेल सोडलंय. आता यामध्ये बाकीचे मसाले घालू. धनेपूड, किचन किंग मसाला किंवा तुम्ही गरम मसाला वापरू शकता, बेडगी मिरची पावडर आणि कसुरी मेथी. याला परत चांगलं परतून घेऊयात. तर हे बघा, याला मी दोन मिनटं चांगलं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे गरम पाणी. तर तुम्हाला जसं ग्रेव्ही घट्ट पातळ हवी त्याप्रमाणे पाणी वापरू शकता. याला मिक्स करूया. तर साधारण एक ते सव्वा कप पाणी इथं मी वापरलं. तर याला उकळी आली, चवीपुरतं मीठ घालूयात. अगदी थोडं मीठ घालते कारण आपण ग्रेव्हीतही मीठ घातलं होतं. उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालू, त्याचा छान फ्लेवर येतो. आणि या ग्रेव्हीला चांगला थिकनेस यावा म्हणून यामध्ये घालायचे किसलेलं पनीर किंवा पनीर हाताने मॅश करून घाला. पनीर घालून याला चांगलं मिक्स करून घेऊ आणि गॅस मोठा करून चांगली उकळी काढू. याला चांगली उकळी आली, तर यामध्ये घालायचं आहे फ्राय करून घेतलेलं पनीर. पनीर याच्यामध्ये चांगलं मिक्स करूयात. आता आला ना तो फील पनीर टाकल्यानंतर. आधी वाटत नव्हतं की ही पनीरची ग्रेव्ही आहे, पण पनीर टाकल्यानंतर आता बघा रंगसुद्धा मस्त आलेला आहे आणि पनीर याच्यामध्ये छान शिजतंय. आता गॅस कमी करूयात. आता काही करायचं नाही आहे, फक्त कुकरचं झाकण लावायचं आणि फक्त शिट्टी न करता थोडीशी वाफ भरून द्यायची. म्हणजे काय, हे पनीर आहेत ना, हे मसाले सगळे त्या पनीरमध्ये चांगले मुरले जातील. तर पनीर टाकल्यानंतर कुकरचं झाकण लावून फक्त एक मिनिट मी गॅस ऑन केला होता. वाफ भरायला लागली की गॅस बंद केला. आता याची वाफ जिरलेली आहे, उघडून बघूया. हे बघा काय मस्त दिसते ना पनीरची भाजी, रंगसुद्धा भारी आलाय आणि दिसायला किती भन्नाट दिसते बघा. आणि ग्रेव्ही दाखवते, हे बघा छान अशी दाटसर ग्रेव्ही झालेली आहे. तुम्हाला पाहिजे तर अजून थोडंसं पाणी वाढवू शकता, पण पनीर इतकं पातळ नसतं. आणि हो, या स्टेजला तुम्ही याच्यामध्ये फ्रेश क्रीम घातली ना तरीसुद्धा चालेल. काय करायचं, थोडा वेळ गॅस चालू ठेवायचा, फ्रेश क्रीम घालायची आणि मिसळून गॅस बंद करायचा. अगदी हॉटेलमध्ये मिळते तशीच भाजीची चव लागेल. तर याआधीसुद्धा मी कुकरमध्ये ग्रेव्ही कशी करायची, यावर बरेच व्हिडिओ केले होते. पनीरच्या खूप वेगवेगळ्या पद्धतीने भाज्या कशा करायच्या याच्यावर व्हिडिओज केलेले आहेत. ही त्यातल्या त्यात अजून एक सोपी पद्धत तुमच्यासोबत शेअर केली. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की रेसिपी कशी वाटली. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.